lalbaug परळ आणि curry road या परिसरात वीज पुरवठा खंडित झाल्याचं समजतंय. फेज डाऊनमुळे lalbaug परिसरात बेस्ट विद्युत पुरवठा बंद आहे. तीन तासांपासून बेस्ट विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केल्याचं बघायला मिळत आहे. तीन तासांपासून बेस्ट विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या संताप बघायला मिळतोय. lalbaug परळ आणि curry road परिसरात हा वीज पुरवठा खंडित झाला. फेज डाऊनमुळे हा जो विद्युत पुरवठा आहे तो खंडित झाला अशी माहिती मिळते. दक्षिण मुंबईतील lalbaug परळ ते curry road परिसरात मध्यरात्रीपासून हा वीज पुरवठा खंडित आहे.
ह्या जर सगळ्या सुविधा तुम्ही जर पंचवीस एम एमवर आम्हाला सांगताय की जर वापरू नका, मग आम्ही जे लाईट बिल भरतो बेस्टीला आणि जे सुद्धा एक्स्ट्रा चार्जेस येऊन आज माझ्या घराचं लाईट बिल आम्हाला मला स्वतःला आलंय साडेसहा हजार रुपये. म्हणजे मे महिन्याचा जो उकाडा आम्ही सहन करून जे आम्हाला लाईट बिल आलंय साडेसहा हजार रुपये, मग आणि आता आम्हाला सांगतात की तुम्ही लाईटचा वापर कमी करा, तर नेमकं करायचं काय? आम्ही लाईट वापरायची का नाही वापरायची? लोकांनी पाण्याचा पुरवठा घ्यायचा की नाही घ्यायचा?
तेच आता विद्युत पुरवठा जवळजवळ चांगल्या पद्धतीने चालू राहावा हे आमची प्रयत्न चालू आहे. कारण हा गेली वर्षभर मध्ये मध्ये दोन महिने किंवा तीन महिन्यांना हा त्रास त्रास होतच असतो.
मध्यरात्रीपासून लाईट गेले ही आज अ, पहिली वेळ नाही आहे ही आताची. ह्याच्या आधी पण बरेच वेळा लाईट गेली आहे. असं वाटतं आम्ही कुठेतरी गावात राहतोय की काय. मुंबई शहरात राहून पण ही ही अवस्था असून काय मग उपयोग आमचा मुंबई शहरात राहून. हीच आमची ही आता ही पहिल्यांदा गोष्ट नाही घडली, ही बरेच वेळा गोष्ट घडली आहे. लाईट बिल तर साडेचार पाच हजार, घरी आम्ही अ, जास्त वीज पण वापरत नाही तरी पण आमचं लाईट बिल पाच हजार, साडेचार हजार, पाच हजार, सहा हजार असं बिल येतं. हे आम्ही कधीपर्यंत भोगावं?